सुप्रीम कोर्टाचा महायुती सरकारला दणका. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयाचे पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश ठेवले कायम. परभणी जिल्ह्यातील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयानं पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं होतं. आता सर्वोच्च न्यायालयानं देखील या प्रकरणात उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला असल्याची माहिती ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. या संदर्भात प्रकाश आंबेडकर स्वतः बाजू मांडत आहेत. या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं की महाराष्ट्र राज्य आणि इतर विरुद्ध विजयबाई व्यंकट सूर्यवंशी या खटल्यात माननीय सर्वोच्च न्यायालयानं आमच्या बाजूने निकाल दिलाय.
अर्जामध्ये कोणाचंही नाव नाही, त्याच्यामुळे हे जे दोन ॲप्लिकंट्स आलेले आलेले आहेत यांचा तसा काहीही रोल नाही, म्हणजे त्याच्यामध्ये. आणि त्यांच्या मनामध्ये असणारी भीती जी आहे त्या भीतीपोटी असणारं हे ॲप्लिकेशन एक्सेप्ट करू नये अशी असणारी परिस्थिती आहे. कोर्टाने आमची बाजू ऐकली आणि हायकोर्टाचा निर्णय जो आहे तो कायम त्या ठिकाणी असणारा ठेवला आहे. त्याच्यामुळे आता असणारं पोलिसांनी FIR दाखल केलं नाही म्हणून त्यांच्यावरती कोर्ट कंटेम्प्ट करते का हे बघणं त्याच्यातलं महत्त्वाचं आहे. हायकोर्टाने एक आठवड्याच्या आतमध्ये FIR दाखल करा अशी ऑर्डर होती. आजपर्यंत FIR दाखल झालेला नाही, तेव्हा कोर्टाच्या निर्णयाचं उल्लंघन झालंय अशी परिस्थिती आहे. तेव्हा कोर्ट आता कंटेम्प्ट पोलिसांच्या विरोधात काढणार का हे त्याच्यातलं महत्त्वाचं आहे.
आणि उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला. परभणी येथील संविधान शिल्प विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याप्रकरणी उच्च न्यायालयात याचिकेवर सुनावणी झाली होती. या प्रकरणात आता पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले होते. सुरुवातीला हा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झाल्याचं सांगण्यात आलं होतं, परंतु त्याच्या शवविच्छेदन अहवालात मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणात आता पोलिसांच्या अडचणी वाढल्या. नेमकं प्रकरण काय? परभणी हिंसाचार प्रकरणात पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सोमनाथ सूर्यवंशींचा 16 डिसेंबर 2024 रोजी न्यायालयीन कोठडीत असताना मृत्यू झाला. सुरुवातीला हा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झाल्याचं सांगण्यात आलं होतं, परंतु त्याच्या शवविच्छेदन अहवालात मारहाणीमुळे मृत्यू झाल्याचं समोर आलं होतं. तसेच सोमनाथचा मृत्यू मारहाणीत झाल्याचं न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालात म्हटलंय. सोमनाथच्या मृत्यूला पोलीस जबाबदार असल्याचे अहवालातून पुढे आलं. आता या प्रकरणाचा तपास CID कडून करण्यात येणार आहे. त्यामुळे या प्रकरणात आरोपींवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची शक्यता वर्तवली जात होतीच. सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांनी न्यायाची मागणी करत याचिका दाखल केली. यात कुटुंबियांची बाजू वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर मांडतात. एका पोलिसासह अधिकाऱ्यांसह 2 पोलीस कर्मचारी निलंबित. परभणी हिंसाचार प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनं संपूर्ण राज्य हादरून गेलं होतं. सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी आरोप केला होता की त्यांचा मृत्यू पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीमुळे झाला. प्राथमिक शवविच्छेदन अहवालात सोमनाथ सूर्यवंशी वय 35 यांचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचं उघड झाल्यानंतर परभणीमध्ये एका पोलीस अधिकाऱ्यासह 2 पोलिसांना निलंबित करण्यात आलं होतं. घटनेच्या सुमारे 2 महिन्यानंतर ही कारवाई करण्यात आली होती.
FIR दाखल करणं बंधनकारक, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं सोमनाथ सूर्यवंशी हत्येप्रकरणी एका आठवड्याच्या आत पोलिसांवर FIR दाखल करण्याचा स्पष्ट आदेश दिला होता. मात्र आजपर्यंत तो FIR दाखल झाला नाही. त्यामुळे आता पोलीस आणि प्रशासनावर कोर्टाच्या अवमानाचा अंतर्गत कारवाई होते का हे पाहणं महत्वाचं आहे. आजच्या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयालाही याची माहिती देण्यात आली होती आणि त्यांनी विचारलं होतं की अद्याप FIR का दाखल झाला नाही. या प्रकरणात राज्य शासनच आरोपी आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू राज्याच्या ताब्यात असताना झाला, त्यामुळे शासनानं नेहमीप्रमाणे हात झटकण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला राज्य सरकारनं हा मृत्यू न्यायालयीन कोठडीत झाला असं सांगितलं, परंतु पोस्टमार्टममध्ये मल्टिपल इंजुरीमुळे मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालं. पोस्टमार्टम रिपोर्टच्या सेकंड ओपिनियनसाठी कोर्टाची पूर्व परवानगी लागते. जे जे हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी पूर्व परवानगी न घेता ते केलं, त्यामुळं त्या डॉक्टरांनाही आरोपी करावं असा अर्ज आम्ही कोर्टात करणार आहे. 196 BNS किंवा 174 CrPC या कायद्यातील तरतुदी अपूर्ण आहेत. न्यायालयीन मृत्यू झाल्यानंतर त्याचा चौकशी अहवाल आल्यावर पुढे काय कारवाई करावी या संदर्भात कायद्यात तरतूद नाही. यावर हायकोर्ट गाईडलाईन्स ठरवणार असून त्यानंतर SIT स्थापनेसंबंधी किंवा चौकशी अधिकाऱ्यांसंबंधी निर्णय घेतला जाईल. परभणीतील कोम्बिंग ऑपरेशनवर न्यायालयानं नोंद घेतली आहे, तोही आता चौकशीचा भाग आहे. त्या ऑपरेशनमध्ये सहभागी अधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल होऊ शकतो. गुन्हा दाखल करण्याच्या उच्च न्यायालयाच्या आदेशाविरोधात राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात अपील केलं होतं. ते सर्वोच्च न्यायालयानं फेटाळले, त्यामुळे FIR दाखल करणं बंधनकारक आहे.